बॅटिंग लाईन जवळ या ठिकाणी स्टार्ट दिला जातोय. खेळाडूंनी आपल्या पुढे जे दिशादर्शक आहे त्यांच्या पाठीमागे जायचं आहे. मधूनच खेळाडू पळणार नाही याची नोंद घ्यायची आहे. चला पटकन, पाचवी ते सातवी सुरू होते. सोमनाथ मंदिरापासून पाठीमागे आपण यायचं आहे. चला, पाचवी ते सातवी उभारून घ्या मुली पटकन.
संपन्न होत आहे. हे स्पर्धेचं चौथं वर्ष आहे. दिवसेंदिवस या स्पर्धेला चांगली लोकप्रियता मिळत आहे व सहभागी खेळाडूंचा वाढत आहे. तसेच माननीय नीलकंठ शिंदे सर, माधव शिंदे यांनी गोवा सांगोला ते गोवा आणि गोवा ते सांगोला हे सायकलवर अंतर पूर्ण केलेलं आहे. त्यांचे या ठिकाणी सुदगावचे विठ्ठलराव सप्ताळ, डॉक्टर विठ्ठल सप्ताळ हे मेडिकल. यानंतर बत्तीस मिनिटामध्ये हे दहा किलोमीटरचं अंतर कव्हर केल्याबद्दल तसेच प्रथम क्रमांक टापरे सर या पुढे तुम्ही पण. सुशांत प्रकाश सरगर कोळा, हा कोळा विद्या मंदिरचा विद्यार्थी आहे, इयत्ता अकरावी मध्ये शिकतोय, त्यांना द्वितीय क्रमांक. यानंतर तृतीय क्रमांक सोमनाथ शिवाजी आयवळे कुपवाड, सोमनाथ शिवाजी आयवळे कुपवाड. अनुष्का अमरदीप शिंदे मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. अनुराधा पाटील मॅडम व सौ वैशाली पवार मॅडम यांना अभिनंदन करायचं आहे. चाळीस मिनिटामध्ये ही स्पर्धा तिनं पूर्ण केलेली आहे. तिनं दहा किलोमीटर बेचाळीस मिनिटामध्ये पूर्ण केलेली आहे. गायत्री संतोष मासाळ सांगोला ही शिरबा तृतीय क्रमांक पंचेचाळीस मिनिट. द्वितीय क्रमांक हरिप्रसाद शिवाजी आयवळे, हरिप्रसाद शिवाजी आयवळे. चव्हाण, कोण आहे शशिकांत चव्हाण?
शशिकांत चव्हाण तृतीय क्रमांक. अनुश्री हरदास म्हाताळ आठवी ते दहावी गट पाच किलोमीटर मुली द्वितीय क्रमांक. चल दहावी मुली तृतीय क्रमांक भाग्यश्री सुधीर गिड्डे. भाग्यश्री सुधीर गिड्डे किलोमीटर प्रथम क्रमांक मुले पाचवी ते सातवी गट बालाजी सुराज गिड्डे आहे. यानंतर तृतीय क्रमांक साहिल धर्मेंद्र आयवळे, संतोष भोसले सॉरी संतोष कांबळे सर. आता मुली पाचवी ते सातवी गट मुली, मी पवार मॅडम यांना विनंती करतो. सातवी गट द्वितीय द्वितीय क्रमांक तीन किलोमीटर राजेश्री संभाजी किरगत डोंगर. तृतीय क्रमांक मुली पाचवी ते सातवी गट रोहिणी राजेंद्र पवार, मंजुषा भारत लिगाडे. ठीक आहे. पुढच्या स्पर्धेत काही त्या सातपुते मॅडम दहा किलोमीटर पूर्ण केलेलं आहे. शोभा मॅडम, संचिता दत्तात्रय टापरे मॅडम, अंजना श्रीकांत डोके, रावसाहेब पाटील मॅडम, जाधव,
Aruna Ramesh Deshmukh, B S N एलच्या ऑफिसर आहेत.
Ujjwala B S N L officer Chikode Aruna Ramesh Deshmukh यांना विनंती.
आणि नव्वद किलोमीटर सायकलिंग हे आठ तासात पूर्ण करायचं आहे.